मिरज स्टेशन रोडवर कॅसिनोचे वाढते साम्राज्य, चहाच्या दुकानापेक्षा कॅसिनो दुकाने जास्त, तरुणाईचे भविष्य अंधारात, पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह. मिरज स्टेशन रोड परिसरात कॅसिनोचे जाळे वेगाने वाढत असून चहाच्या दुकानांपेक्षाही येथे जास्त प्रमाणात कॅसिनो दिसू लागले आहेत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून तसेच कर्नाटकातून येणाऱ्या नागरिकांची या परिसरात मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांकडून सातत्याने केली जात आहे. विशेषतः स्टेशन रोडवरील लाल पडद्यामागे काळाबाजार, बेकायदेशीर जुगार आणि पैसे लुटण्याचे प्रकार उघडपणे सुरू असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. दवाखान्यात दाखल असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांचीही येथे आर्थिक फसवणूक होते. महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या या कॅसिनोमध्ये roulette, blackjack, poker, slot machines, baccarat, craps, wheel of फॉर्च्यूनसह विविध प्रकारचे जुगार खुलेआम खेळले जातात. हे सर्व खेळ सट्टेबाजीवर आधारित असल्याने एकदा फसलेल्या व्यक्तीला पुन्हा त्यात गुरफटून घेण्याची शक्यता अधिक वाढते. बेरोजगार तरुण दिवसभर कॅसिनोत बसून पैसे उधळत आहेत. हाती काहीच न लागल्याने अनेक तरुण घरातील पैसे चोरून, लोकांकडून उसनवारी करून किंवा सावकारी व्याजाने कर्ज काढून जुगार खेळत आहेत. परिणामी हे तरुण कर्जबाजारी होत असून काही जण नैराश्यामुळे आयुष्य संपवण्याचाही मार्ग निवडत आहेत. या कॅसिनोमुळे तरुण पिढी नशेच्या गर्तेतही ओढली जात असल्याचं समोर येत आहे. अनेक पालकांनी आपल्या मुलांचे आयुष्य बर्बाद होत असल्याची हाक ऐकवली आहे. स्थानिक नागरिकांनी सांगली पोलिसांकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाची भूमिका संशयास्पद असल्याचे नागरिक खुलेपणाने बोलू लागले आहेत. वाढत्या कॅसिनो संस्कृतीवर आळा घालण्यासाठी तातडीने पावले उचलावीत अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.